नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मोकळा होणारा झूणका. झुणक्याचे विविध प्रकार आणि विविध प्रकारे तो झूणका बनवला जातो. आपण इथे चण्याच्या डाळीच्या पिठापासून बनवलेला आहे. कधी कधी तर आपण चण्याची डाळ जी असते ती भिजवून त्याची बारीक वाटून बनवला जातो. आपण पाहणार आहोत हा झूणका हा मोकळा अगदी सुटसुटीत होणारा झूणका कसा बनवायचा ते चला तर मग पाहूया मित्रमैत्रिणींनो. यासाठी लागणारं साहित्य साहित्य आपलं घरगुती असतं तेच आहे. इथे मात्र मी कांदा जो आहे तो जास्त घेतला आहे. साधारण मी चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तसेच मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं मी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. जिरं घेतले मी एक चमचा, अर्धा चमचा राई घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, दीड चमचा मी ते आपलं तिखट घेतले लाल तिखट, आणि दोन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. हिरवी मिरची तुम्ही नाही घेतलात तरीही चालेल. तसेच मी एक साधारण आठ ते दहा लसूण पाकळी घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण सुद्धा थोडं जास्त आहे, अर्धी वाटी मी चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे चवीपुरती. आणि जेवढा मी इथे कांदा घेतलेला आहे मित्रमैत्रिणींनो तेवढंच मी इथे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मात्र मी घरगुती वापरलेलं आहे, तुम्ही रेडीमेड आणलात तरीही चालेल. सुरुवातीला आपण जे पीठ आहे ते आपण व्यवस्थित पाणी घालून मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याचं गुठळी तयार होणार नाही किंवा आपण जेव्हा झूणका करतो ते छोटे छोटे बबल्स तयार होतात ते सुद्धा होणार नाहीत. इथे मी पाण्याचं प्रमाण सेम पिठा एवढंच घेतलेलं आहे. ते आता व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. काही जण डायरेक्ट पाणी आणि पीठ कांद्यावरच घालून करतात, पण आपण अशा प्रकारे केल्याने व्यवस्थित सर्व मिश्रण सगळीकडे समान लागतं आणि झुणक्याची टेस्ट छान लागते. झूणका बाधू नये म्हणून आपण याच्यामध्ये हिंगाचा वापर केलेला आहे, कारण अनेक वेळा अनेकांना बेसनच्या पिठाचा त्रास होतो म्हणून आपण थोडंसं हिंग घातलेलं आहे. मी इथे पॅन गरम करत ठेवलेलं आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. चार मोठे चमचे मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण राई घातलेलं आहे आणि ते जिरंसुद्धा घालणार आहोत. राई आणि जिरं व्यवस्थित तडतडायला लागलं की त्यामध्ये नंतर आपण हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची जर तुम्हाला आवडत नसेल किंवा नको असेल तर तुम्ही तिथे फक्त लाल तिखट किंवा आपला जो घरगुती मसाला असतो वापरला तरी चालेल. इथे मी लसूणसुद्धा बारीक टेचून घेतलेला आहे. लसूण घातल्या कारणाने एक झुणक्याला एक मस्त छान अशी टेस्ट येते. कढीपत्ता पण आपण घालून घेणार आहोत इथे. कढीपत्त्याचे साधारण दहा बारा आपण पानं त्याच्यामध्ये घालणार आहोत. लसूण तळेल आणि आपला कढीपत्ता जो तळून होईल त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये कांद्याचा आपण वापर करणार आहोत. आपण जे हिंग घेतलं होतं पाव चमचा ते मी घालून घेणार आहे.
इथे आपला लसूण तळून झालेला आहे. आता आपण इथे बारीक चिरलेला जो कांदा होता तो घातलेला आहे. झुणक्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त असल्या कारणाने चवीला खूप छान लागतो झुणका. अगदी तुम्ही नुसता खाऊन बघाल तरी खूप मस्त लागतो झुणका. कांदा आपण मात्र व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा शिजून द्यायचा आपल्याला, नंतरच आपण त्याच्यामध्ये आपण म्हणजे पिठाचं मिश्रण केलं होतं, पाणी आणि पीठ, ते घालणार आहोत. इथे मी मीठ घालून घेणार आहे जेणेकरून आपला कांदा लवकर शिजेल. कांदा आपला व्यवस्थित बघायला आपण शिजत आलेला आहे बऱ्यापैकी. त्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत अर्धा चमचा. नंतर आपण जे मसाला घेतला होता आपला घरगुती तो घालणार आहे. इथे मी दीड चमचा घेतलेला आहे, कारण मी इथे हिरवी मिरचीचा वापर केला होता. मसाला हळद आणि आपला कांद्यावरती आपण व्यवस्थित परतून घेऊया मसाला. मसाला व्यवस्थित तळून झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पीठ वगैरे घालून घेणार आहोत. आपण पाहिला व्यवस्थित आपला मसाले तळून झालेला. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. पिठाचा घट्टपणा आपण बघू शकता, जास्त पातळी नाही आहे, पाण्यासारखं नाही आहे, एक भजीसारख्या प्रमाणात आपलं ते घट्ट पीठ झालेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. म्हणजे आपला कांदा जो आहे तो आपल्या पिठाला व्यवस्थित सर्व बाजूने समान लागेल. आपण पाहाल इथे मिक्स केल्यानंतर त्याचा जो घट्टपणा आहे पिठाचा तो तयार व्हायला लागलेला आहे. गॅस मात्र इथे आपण गॅसची जी फ्लेम आहे ते आपण कमी करून घ्यायची आहे, फास्ट ठेवू नका, नाही तर ते पीठ चिकटण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. आपलं पीठ आता इथे घट्ट व्हायला लागलेलं आहे. मगाशी आपण बघितलेलं पीठ आणि आत्ता याच्यामध्ये खूप फरक आपल्याला जाणवेल की आता हे लगेचच ते घट्ट व्हायला लागतं. यावरती आपण आता थोडं झाकण ठेवून थोडं शिजून द्यायचं, जेणेकरून झुणका मोकळा व्हायला पण लवकरच मदत होते आणि पीठसुद्धा व्यवस्थित आपलं शिजतं. म्हणजेच आपलं जास्त त्याला आपल्याला ढवळत राहण्याची गरज नाही आहे. थोडं मी झाकण ठेवणार, एक साधारण पाच सहा मिनटं तरी आपण इथे झाकण ठेवून द्यायचं आहे.
पाच मिनटं झालेली आहेत मित्रमैत्रिणी. आता मी झाकण काढून बघते. आपण छान अशी वाफ आलेली आहे आपल्याला. झुणका आपला आता बऱ्यापैकी कोरडा झालेला आपल्याला जाणवेल. इथे व्यवस्थित तो फोडून घ्यायचा आहे. त्याची गुठळी आहे ती अजिबात राहता कामा नये. आपण तो मोकळा करून घ्यायचा आहे. आपण काविलद्याच्या साई साह्याने आपण ते पाहू शकता. इथे मी पूर्ण आता फोडून व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. नंतर आपण एक साधारण पुन्हा एक तीन चार मिनटं आपण एक थोडी वाफ काढून घेऊया. झुणक्याला आपण आता पूर्ण मोकळा करून घेतलेला आहे. मी त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. एक साधारण आपले चार मिनिटांत आपण ते काढून घेऊया झाकण. आपला झुणका छान असा मस्त मोकळा तयार झालेला आहे, आपण बघू शकता. यावर अशा भरपूर आपण मस्त छान कोथिंबीर घालायची आहे आणि आपला झुणका आपण भाकरीसोबत खाणार आहोत. झुणका म्हटलं की भाकरी ही आलीच आणि झुणका भाकर एक छान कॉम्बिनेशन आहे, खूप मस्तही लागतात. तुम्ही तांदळाची भाकरी वापरा किंवा ज्वारी बाजरी कोणतीही. इथे मी आता वरून छान कोथिंबीर घालून घेणार आहे. मित्रमैत्रिणींना अशा प्रकारे नक्कीच एकदा मोकळा झुणका तयार करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींकडे हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चॅनलला लाईक करा. नवीन असाल तुम्ही चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा आणि कमेंट्समध्ये हा झुणका कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आपण पाहाल इथे किती छान असा मोकळा झुणका तयार झालेला आहे तो.